लाभासह होईल इच्छापूर्ती, 11वा गुरु देईल समृद्धी. स्वामी विवेकानंद आपल्याला सांगून गेले आहे की आयुष्याच्या शेवटच्या दिवसपर्यंत शिकत राहा आणि अनुभव हा जगातील सर्वश्रेष्ठ गुरु आहे. स्वामी विवेकानंदांचं हे वाक्य कर्क राशीच्या जातकांनी या गुरुपरिवर्तनाच्या काळात प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं भ्रमण सातत्याने सुरू असतं. गोचरद्वारे ते एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात. त्याचा शुभ आणि अशुभ अशा दोन्ही प्रकारे मनुष्य जीवनावर प्रभाव पडतो. त्यामुळे ज्योतिषीय दृष्टिकोनातून ती महत्त्वाची घटना घडते. म्हणूनच आपण नेहमी ग्रहांच्या राशी परिवर्तनाचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार येत्या 1 मे 2024 रोजी एक मोठी घटना घडणार आहे. ती घटना म्हणजे गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होय. गुरु महाराज हे नैसर्गिक शुभग्रह असल्यामुळे त्याच्या राशी परिवर्तनाचं विशेष महत्त्व असतं. मनुष्य जीवनावर त्याचा खूप मोठा प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपण राशीनुसार त्यांच्या प्रभावाचं विश्लेषण करीत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कर्क राशीवर काय प्रभाव होईल ते सविस्तर समजून घेणार आहोत. सोबतच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. या गुरु परिवर्तनाचे होणारे परिणाम समजून घेण्याच्या आधी गुरुग्रह आणि त्याच्या कारकत्वाच्या बाबतीत माहिती समजून घेणं आवश्यक आहे. सर्व ग्रहांमध्ये अत्यंत सकारात्मक देणारा दाता म्हणून आपण गुरुदेवांकडे पाहतो. गुरुला जीवकारक देखील म्हटलं जातं. जेव्हा आपण पत्रिका पाहतो तेव्हा हा जीवकारक गुरु व्ययस्थानाचा देखील अधिपती आहे. म्हणजे गुरुदेव काय करतात तर तुम्हाला लाभ प्रदान करतात. धर्म त्रिकोणाचं स्थान देखील त्यांच्याकडे आहे. त्यानुसार ते तुम्हाला धर्म शिकवतात. मग हे सर्व केल्यावर तुम्ही कर्म काय करीत आहात? ते कर्म करणारे ग्रह म्हणजे बुध, शुक्र आणि शनी होय. इथे निसर्गाची एक गंमत दिसून येते की ईश्वराने एकाच वेळी दोन गोष्टी तुमच्या समोर वाढलेल्या असतात. एकीकडे निसर्ग आपल्याला धर्म शिकवतो तर दुसरीकडे बुध आणि शुक्राच्या राशीतून जेव्हा गुरुदेवांचा प्रवास सुरू होतो तेव्हा ते अर्थ त्रिकोण आणि काम त्रिकोणातून प्रवास करीत असतात. याचाच अर्थ असा होतो की ब्रह्मदेव तुम्हाला सांगतात तुम्ही धार्मिक पद्धतीने आयुष्य जगा, सोबतच योग्य पैसा देखील कमवा, व्यावहारिक आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतर मोक्षाकडे जा.
ही दिशा आपल्याला पत्रिका देत असते. म्हणून सर्वप्रथम गुरुचा प्रवास जो धर्मत्रिकोणाच्या स्थानातून सुरू होतो, म्हणजे अग्नितत्वाच्या राशीतून सुरू होतो, त्यानंतर शुक्र आणि बुधाच्या राशीतून प्रवास करीत मोक्ष तत्वाच्या स्थानातून अर्थात चंद्र, मंगळ आणि गुरुच्या राशीतून त्याचा प्रवास सुरू होतो. प्रत्येक राशीमध्ये गुरुदेव 12 वर्षानंतर येतात. इतक्या दीर्घ कालखंडानंतर ते त्या राशीत येत असल्यामुळे त्याला आपण अत्यंत शुभ मानतो. खूप मोठी लॉटरी लागल्यासारखं एक वातावरण तिथे निर्माण होतं. ज्या ज्यावेळी गुरुपरिवर्तन होतं त्या त्यावेळी सोशल मीडियावर आता गुरुपरिवर्तन होणार, आता क्रांती होणार, आता 12 वर्षांनी गुरुदेव या राशीत आले अशी मांडणी सर्वत्र केली जाते. परंतु वास्तवात तसं होत नाही, कारण गुरु देणारा ग्रह असला तरी राशीनुसार त्याची देण्याची पद्धत बदलते. आतापर्यंत गुरुदेव मेष राशीत होते. मेष ही धर्मत्रिकोणातील अग्नितत्वाची रास आहे. राशी परिवर्तन करून गुरुदेव आता वृषभ राशीत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम वृषभ राशी समजून घ्यावी लागेल, तेव्हाच आपल्याला हे कळू शकेल की गुरुदेव आपल्याला नेमकं काय देणार आहेत. हे गुरु परिवर्तन अर्थतत्वाच्या आणि मोक्षतत्वाच्या राशीसाठी जास्त फलदायक ठरणार आहे. म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की वृषभ, कन्या, मकर यांच्यासाठी आणि कर्क, वृश्चिक, मीन यांच्यासाठी अत्यंत फलदायक असं हे राशी परिवर्तन आहे. जलतत्वाच्या राशी म्हणजे कर्क, वृश्चिक, मीन या राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव त्यांच्यासाठी आतापर्यंत अर्थत्रिकोण पूर्ण करत होते. 1 मे 2024 पर्यंत ते तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहेत, जो अत्यंत शुभयोग मानला जातो. मागील काळात तुम्हाला गुरुदेवाने अनेक पद्धतीने अर्थलाभ दिला, नोकरीत स्थैर्य दिलं, व्यवसायात वृद्धी दिली. आता ते तुमच्या कामत्रिकोणात प्रवेश करणार आहे, म्हणजे ते तुमच्यासाठी पत्रिकेतील कामत्रिकोण पूर्ण करणार आहेत. मागील काळात तुम्ही पैसा कमवला, त्या पैशामधून आता तुम्ही योग्यपणे आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करा असं तुम्हाला गुरुदेव आता सूचित करीत आहेत. ही बाब या तीन राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, कारण आयुष्यामध्ये पैसा कमावणं जितकं आवश्यक आहे तितकंच योग्य खर्च करून आपल्या जबाबदाऱ्या, कर्तव्य पूर्ण करणं देखील आवश्यक आहे. ते करण्याची संधी या काळात या तीन राशींना प्राप्त होणार आहे.
आता आपण या गुरु परिवर्तनाचा राशीनुसार होणारा परिणाम समजून घेऊया. त्यामध्ये आजच्या भागात आपण कर्क राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव आतापर्यंत तुमच्या दशम स्थानात विराजमान होते, ज्यामुळे मागील काळात कर्माच्या दृष्टीने अनेक संधी तुम्हाला नक्कीच प्राप्त झाल्या असतील. 1 मे 2024 रोजी ते तुमच्या लाभस्थानात प्रवेश करतील. त्यानंतर गुरुदेव लगेचच 6 मे रोजी अस्त होतील. त्यानंतर 1 जून रोजी त्यांचा पुन्हा उदय होईल आणि 12 जून रोजी ते रोहिणी नक्षत्रात जातील. जसं आपल्याला माहिती आहे की रोहिणी हे चंद्राचं नक्षत्र असल्यामुळे तेथे गुरुदेवांच्या शुभ फळामध्ये मोठी वृद्धी घडून येईल. त्यानंतर 9 ऑक्टोबर रोजी ते वक्री होतील आणि पुन्हा एकदा 4 फेब्रुवारी 2025 रोजी मार्ग होतील. जवळपास 12-13 वर्षांनी गुरुदेव आता वृषभ राशीत म्हणजे तुमच्या लाभस्थानात प्रवेश करणार आहेत. ज्योतिष नियमानुसार 11वा गुरु अत्यंत लाभदायक मानला जातो, त्यामुळे साहजिकच हे गुरु परिवर्तन तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कर्क रास ही गुरुदेवांची आवडती रास आहे, कारण तुमच्या राशीत गुरुदेव उच्चीचे होतात. म्हणूनच कर्क जातक हे शिक्षणाला अत्यंत महत्त्व देत असतात. सतत शिकत राहणं, नवनवीन ज्ञान प्राप्त करत राहणं हा तुमचा स्थायी भाव आहे. कर्क राशीकडे जेव्हा आपण पाहतो तेव्हा भाग्येश आणि धर्मेश हे गुरुदेव आहे. म्हणजे तुमचं भाग्य व धर्म हे गुरुमुळे म्हणजे शिक्षणामुळे समृद्ध होत असतं. कर्क राशीसाठी षष्ठेश आणि भाग्येश आहेत, म्हणजे पत्रिकेतील षष्ठ आणि भाग्य या दोन स्थानांचं अधिपत्य त्यांच्याकडे आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी कायमस्वरूपी या दोन स्थानांच्या अखत्यारीत येणाऱ्या विषयांचे निर्णय गुरु घेतात किंवा त्याच्या स्थितीवर सर्व काही अवलंबून असतं. म्हणजेच तुमची नोकरी, कर्ज, हितशत्रू, स्पर्धा, यश, भाग्य, धर्म, समृद्धी हे सर्व विषय कर्क राशीसाठी ठरवतात ते गुरुदेव. म्हणूनच गुरुदेवांचं गोचर हे महत्त्वाचं असतं. 1 मे 2024 रोजी गुरुदेवांचं होणारं राशी परिवर्तन हे सर्व राशींमध्ये सगळ्यात जास्त लाभदायक जर कुणासाठी ठरणार असेल तर ते कर्क राशीसाठी, कारण कर्क राशीला गुरुदेव आता 11वे होणार आहेत. तुमच्या लाभस्थानात, इच्छापूर्तीच्या स्थानात त्यांचा प्रवेश होणार आहे. जसं मी आधीही सांगितलं की 11वा गुरु हा सगळ्यात जास्त शुभ असतो. तुमच्या बाबतीत सांगायचं झाल्यास भाग्येश जेव्हा लाभात जातो तेव्हा भाग्य समृद्ध होतं.
भरभरून लाभ प्राप्त होतो. त्यामुळेच हे गुरु परिवर्तन तुमच्यासाठी विशेष असणार आहे. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीला प्रचंड महत्त्व आहे, कारण त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. त्यानुसार लाभस्थानात येणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या तृतीय स्थानावर म्हणजे परिश्रमाच्या स्थानावर पडेल. त्यातून ते तुम्हाला सूचित करणार आहेत की तुम्ही योग्य ते परिश्रम करा, मी तुम्हाला लाभ देईल. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होतील. नोकरीसाठी, व्यवसायासाठी, शिक्षणासाठी, भौतिक आयुष्याचा आनंद घेण्यासाठी तुम्ही प्रवास करणार आहात. त्यातून गुरुदेव तुम्हाला भरभरून लाभ देखील देणार आहेत. थोडक्यात गुरुदेवांची ही दृष्टी तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. यानंतर लाभस्थानातील गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर पडेल. ही त्यांची अमृत दृष्टी आहे. त्यामुळे ते तुम्हाला इष्टदेवांकडून आशीर्वाद प्राप्त करून देतील. शिक्षणात यश देतील. संतती प्राप्तीची इच्छा असल्यास ती इच्छापूर्ती होण्याची शक्यता येथे निर्माण होत आहे. विवाह ठरण्याचे योग देखील निर्माण होत आहे. पंचम स्थानावर दृष्टी टाकणारे गुरुदेव तुमचं आयुष्य सुखद आणि सुखकर करीत असतात. तुमची संतती आज्ञाधारकपणे वागते. संततीचं कर्तृत्व हे तुमची मान उंचवण्यास कारणीभूत ठरतं. त्याचा आनंद तुम्हाला असतो. एकंदरीत 11वा गुरु हा सगळ्यात शुभ यासाठीच मानला जातो. यानंतर लाभस्थानातील गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या सप्तम स्थानावर पडेल. मागील काळात जोडीदाराशी कारण असताना आणि नसताना देखील जे विसंवाद निर्माण झालेले होते ते आता निवळतील. तुमच्या दोघांमध्ये एक वाक्यता निर्माण होईल आणि तुमचा संसार सुरळीत सुरू राहील. किंबहुना व्यावसायिक भागीदाराशी देखील काही विसंवाद झाले असतील तर ते निवळतील आणि तुमचा व्यवसाय वृद्धी घडून येईल. सोबतच नोकरीत देखील यश प्राप्त होईल. भाग्य देखील समृद्ध होईल. एकंदरीत कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता 11व्या स्थानात येणारा 11वा गुरु हा लाभपूर्ती इच्छापूर्तीसाठी तिथे येत असतो. किंबहुना ब्रह्मदेवांनी सर्वच ग्रहांना सांगितलं आहे की पत्रिकेतील 11व्या स्थानात जेव्हा तुम्ही जाता तेव्हा जातकाला भरभरून लाभ द्या. आता गुरुदेव तिथे वर्षभर राहणार आहेत. इतर ग्रह देखील आपापल्या वेगाने जेव्हा जेव्हा लाभस्थानात येतील तेव्हा तेव्हा गुरुदेवांसोबत ते तुम्हाला लाभ प्रदान करतील, ज्यामुळे साहजिकच तुमच्या लाभात वृद्धी घडून येईल. थोडक्यात कर्क राशीसाठी हे गुरुपरिवर्तन अत्यंत शुभ व सुखदायक आहे असं आपण म्हणू शकतो.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहे, जे कोणीही अगदी सहज करू शकतो. त्यासाठी विशेष काही करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी परिणाम मोठा असतो. अट केवळ इतकीच की ते उपाय पूर्ण श्रद्धेने करा. त्यानुसार कर्क राशीच्या दृष्टीने उपायांचा विचार केला असता शिक्षण व वैवाहिक आयुष्यासाठी गुरुदेव महत्त्वाचे असतात. वैवाहिक जीवनात सुख समृद्ध टिकून राहण्यासाठी दर गुरुवारी तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायला हवी. कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे संपन्नतेचे प्रतीक आहेत. तसंच गुरुदेवांची कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी गुरुवारचं व्रत करणं देखील लाभदायक ठरतं. म्हणून हे उपाय तुम्ही नक्की करा, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी गुरु महाराजांचं राशी परिवर्तन कसं राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.